कुठल्याही कांद्याचं किंवा खोबऱ्याचं वाटण न टाकता बनवा मटकीची रस्सा भाजी. यासाठी तेलामध्ये जिरे, हिंग, एक कापलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसणाची पेस्ट, एक टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो चांगला शिजावा म्हणून एक चमचा मीठ, हे पण चांगलं परतून शिजून घ्यायचं आहे टोमॅटो मऊ. हे बघा. त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला, हळद, चिकन मसाला आणि गरम मसाला टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. नंतर कढीपत्ता आणि एक वाटी मट मटकी ॲड करायची आहे आणि दोन वाटी मी गरम पाणी वापरलं आहे. याला चांगली दणदणीत उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर तीन चमचे दाण्याचा कूट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि आपली भाजी रेडी आहे.